स्त्रियांच्या सन्मानाबद्दल पुढे जर बोलायचं झालं तर स्त्री जर जिद्दीला पेटली तर ती काय करू शकते आणि स्त्रियांमुळेच आपलं अस्तित्व टिकून आहे. या ठिकाणी या मंचावरून मला सांगावंसं वाटतं की जर राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचं स्वराज्य, रयतेच्या हक्काचं स्वराज्य उभारण्याची प्रेरणा दिली नसती तर आज आपल्या महाराष्ट्राला स्वतःचं अस्तित्वच प्राप्त झालं नसतं. समाज कंटकांकडून होणाऱ्या अपमानाला न जुमानता ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाचा वसा घेतला, ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंनी स्त्रियांना मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जाण्याचा प्रयत्न केला, ज्यावेळेस त्यांनी घरापासून तर शाळेतल्या वर्गापर्यंत प्रवास केला, पायी प्रवास केला, त्यावेळेस लोकांनी त्यांचं स्वागत नाही केलं, त्यांना सन्मान नाही दिला, तर त्यांच्यावरती दगड फेकले, चिखल फेकला, शेण फेकलं, निंदा केली, पाय खेचण्याचा प्रयत्न केले, त्यांना शिव्या दिल्या. या समाज कंटकांकडून होणाऱ्या परत परत होणाऱ्या अपमानाला त्या घाबरल्या नाहीत, त्रासून बसल्या नाहीत. स्त्रियांना शिकवू नका अशा मताचे जे समाजकंटक होते त्यांच्याकडून वारंवार होणाऱ्या अपमानाला न जुमानता, न घाबरता सावित्रीबाई फुलेंनी जर स्त्री शिक्षणाचा वसा अविरतपणे चालू ठेवला नसता तर आज घरात शेणाच्या गौऱ्या टाकणाऱ्या आणि फक्त चूल आणि मूल इथपर्यंत सीमित असणाऱ्या महिलांना शिकून स्वतःच्या पायावरती उभं राहून पुढे जाऊन शिक्षिका बनण्याचा बहुमान, शिक्षिकाच नाही तर शिक्षिका, सरपंच, नगरसेविका, आमदार, खासदार, मंत्री, उद्योजिका, संशोधक, शास्त्रज्ञ, नोकरदार, प्रशासकीय अधिकारी, इंजिनियर, वकील, डॉक्टर, देशाची पंतप्रधान, राष्ट्रपती बनण्याचा बहुमान कधी मिळालाच नसता. ही सर्वात मोठी वस्तुस्थिती आहे. आज ज्या महिला प्रगतिशील आहेत त्या शिक्षणामुळे आहेत आणि हे शिक्षण कुणामुळे मिळालं तर सावित्रीबाई फुलेंमुळे मिळालं.
जर त्यांनी त्यावेळेस हार मानली असती तर आज स्त्रियांना शिकता नसतं आलं. ही सर्वात मोठी महत्वाची गोष्ट आहे. समाजात एकटं राहायचं, नवऱ्या व्यतिरिक्त राहायचं, जीवन खूप कठीण आहे. वारंवार होणाऱ्या अपमानाला किंवा त्रासाला, भुकेला कंटाळून जर सिंधुताई सपकाळ यांनी स्वतःचं आयुष्य संपवलं असतं तर हजारो अनाथ मुलांना अनाथांची माय किंवा आईची माया काय असती हे कधी कळालंच नसतं. एक स्त्री जर जिद्दीला पेटली तर काय करू शकते हे छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवलेल्या स्वराज्याला टिकवण्यासाठी आयुष्यभर शत्रूशी संघर्ष करणाऱ्या ताराबाईंनी सिद्ध करून दाखवलं. एक स्त्री जर जिद्दीला पेटली तर आपल्या 70 वर्षाच्या म्हाताऱ्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी 65 वर्षाची म्हातारी ही मॅरेथॉन मध्ये पळू शकते, मॅरेथॉन जिंकू शकते हे सिद्ध करून दाखवलं. एक स्त्री जर जिद्दीला पेटली तर आपल्यापेक्षा हजार पट बलाढ्य शत्रूला देखील टक्कर देऊ शकते हे इतिहासातील इतर अनेक स्त्रियांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून परत एकदा सांगतो, ज्या देशामध्ये स्त्रियांना अबला नारी समजलं जातं त्या देशाची दुर्गती, अधोगती होते आणि ज्या देशामध्ये स्त्रियांना महान समजलं जातं त्यांना पुरुषांच्या बराबरीने अधिकार दिले जातात आणि त्यांचा सन्मान केला जातो, त्या देशाला महासत्ता बनवण्यापासून जगातली कोणतीही शक्ती अडवू शकत नाही. ही सर्वात मोठी महत्वाची गोष्ट आहे.